नमस्कार मित्रांनो, बॉलिवूडचे प्रसिद्ध निर्माते व लोकप्रिय अभिनेता ऋतिक रोशन यांचे वडील प्रसिद्ध फिल्ममेकर आणि अभिनेते rakesh roshan यांची प्रकृती खालावली आहे. त्यांना मुंबईतील कोकिलाबेन रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. rakesh roshan यांच्यावर एन्जिओप्लास्टी करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. अभिनेता rakesh roshan यांनी बॉलिवूडमधील एक काळ त्यांच्या हलक्या फुलक्या सिनेमांनी गाजवला होता. खूबसूरत, खट्टा मिठ्ठा हे rakesh roshan यांचे सिनेमे प्रचंड गाजले. माझा पहिला सिनेमा हिट झाला तर मी मुंडन करेल अशी त्यांनी देवाकडे प्रार्थना केली होती आणि तेव्हापासून त्यांनी कधीच डोक्यावर केस उगवले नाही. मात्र अशातच या दिग्गज अभिनेत्याची प्रकृती खालावल्याची माहिती समोर येताच चाहत्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे. तर अभिनेते rakesh roshan हे लवकरात लवकर बरे व्हावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेते rakesh roshan आणि ऋतिक रोशन यांचे चित्रपट आवडतात का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून तरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.